डावखर फाउंडेशन, रिजन्सी ग्रुप, समर्थ पेट्रोलियम, एनए सोल्युशन, डावखर फिल्म्स यांच्यातर्फे आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन व पोस्टर स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. एकोणतीस व तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रिजन्सी अनंतम विकोनाका डोंबिवली येथे सकाळी दहा ते संध्याकाळी आठ या वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य आहे. शाळांसाठी बसची सेवा देखील उपलब्ध करून दिलेली आहे. आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन व पोस्टर स्पर्धा जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक प्रमाणपत्र देण्यात येणार आहे.
ज्यावेळेस ते इथे बरेचसे शाळा असतात, शाळेचे विद्यार्थी येत असतात, पालक येत असतात, त्यांच्यासमोर ज्यावेळेस ते ग्रुपली बोलत असतात त्यावेळेस त्यांचा एक आतून तो जो आत्मविश्वास असतो तो ॲटोमॅटिकली त्याचा तो दुणावत असतो. आणि मग एक जी एक न चुकता न घाबरता बोलण्याची जी वृत्ती असते ती कुठेतरी कॉन्फिडेंटली बाहेर येत असते. आणि प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये एक काहीतरी एक्स फॅक्टर असतो आणि तो एक्स फॅक्टर जो आहे तो त्या अशाच कुठेतरी जे कॉन्सेप्ट असतात, कल्चरल ॲक्टिव्हिटीज म्हणा किंवा एक्झिबिशन्स म्हणा, आणि ज्यावेळेस त्यांना प्राईज भेटतं त्यावेळेस तो आत्मविश्वास आणखीन कुठेतरी दुणावलेला असतो. तर निश्चितच या प्रदर्शनीचा त्यांच्या स्वतःच्या जडणघडणीमध्ये एक नक्कीच मोठा सहभाग होईल असं मी मला वाटतं. दरवर्षाप्रमाणे आम्ही हे आमचं अकरावं वर्ष आहे आणि विज्ञान प्रदर्शनाला आम्हाला शाळांमधून आणि तिथल्या पार्टिसिपेट करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून भरघोस असा प्रतिसाद भेटत असतो. प्रदर्शन भरवण्याचं सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे या ह्या वयामध्ये त्यांच्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या क्लुप्त्या चाललेल्या असतात आणि त्यांना बऱ्याचशा संधी भेटत नाही, त्यामुळे मग बऱ्याचदा मग त्यांचा मोबाईल किंवा इतर ठिकाणी वेळ जा जात असतो. अशा वेळेस मग असं काही त्यांना व्यासपीठ अवेलेबल करून दिलं का ते आठवडा आठवडा दोन दोन आठवडा मेहनत घेतात, नवीन काहीतरी विचार करतात, विचार करून नवीन काहीतरी देशाला उपयोग होऊ शकेल असं काहीतरी आयडिया लावून, क्लुप्त्या लावून आपल्या आजच्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपल्याला पुढच्या पिढीला कसा फायदा होईल या हिशोबाने ते काही ना काही नवीन डोकं लावून नवीन वैज्ञानिक शोध वगैरे लावण्याचा प्रयत्न करत असतात. तर त्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा आणि त्यांना कुठेतरी एक व्यासपीठ मिळावं, त्यांच्यामध्ये कुठेतरी एक लिडरशिप क्वालिटीज जी आहे त्या डेव्हलप व्हाव्या, या हिशोबाने आम्ही आजची प्रदर्शनी ऑर्गनाईज केलेली आहे. आणि दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आम्हाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. दोन दिवसामध्ये साधारण पन्नास ते पंचावन्न शाळा भेट देत आहेत. त्यांच्या स्वतःच्या बसेस आहेतच आहेत, परत आम्हीसुद्धा आमच्याकडून पंचवीस एक बसेस अरेंज करून दिलेल्या आहेत. आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी ही प्रदर्शनी विनामूल्य अवेलेबल आहे. तर माझी सर्वांना तुमच्या माध्यमाने आवाहन असेल की या प्रदर्शनीचा पूर्णतः लाभ घ्यावा. यावर्षी आम्ही या प्रदर्शनीबरोबरच एकशे त्र्याण्णव देशाच्या करन्सीसुद्धा नोट्स जे आहेत, नोटा नोटा हे राजकारणातलं फार वाढत चाललेलं इंटरेस्टिंग बाब आहे, पण हे आम्ही नोटा जे असतात वेगवेगळ्या देशाच्या करन्सी त्याबद्दल आमची आजची प्रदर्शनी त्या तीसुद्धा त्यामध्ये आम्ही सहभाग केलेला आहे.